घर विकत घेताना ॲग्रीमेंट टू सेल का केलं जातं? खरेदीदार आणि विक्रेता यांच्यामध्ये करार कसा करायचा, त्यासाठी ॲग्रीमेंट टू सेल केलं जातं. त्यामध्ये अटी व शर्ती लिहिलेल्या असतात. ॲग्रीमेंट टू सेलमध्ये खरेदीदार टोकन म्हणून किती पैसे देणार आहे आणि किती महिन्याच्या कालावधीत पैसे देणार आहे हे नमूद केलेलं असतं. ॲग्रीमेंट टू सेल हे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये रजिस्टर केलं जातं व त्याची स्टॅम्प ड्युटी देखील भरली जाते. स्टॅम्प ड्युटी भरल्यानंतरच ॲग्रीमेंट टू सेल हे बँकेकडे सबमिट केल्यानंतर बँक लोन देते. ॲग्रीमेंट टू सेल झाल्यानंतर सेल डीड करणं पण तितकेच महत्त्वाचे आहे. जर विक्रेता सेल डीड करून देण्यास नकार देत असेल तर तुम्ही दिवाणी व फौजदारी न्यायालयामध्ये केस देखील दाखल करू शकता. सेल डीड झाल्यानंतरच तुम्ही फ्लॅटचे ओनर होता. धन्यवाद.